आज मी बनवते वडाच्या कोवळ्या पारंब्यांपासून तेल. त्यासाठी एक पाव खोबऱ्याचं तेल घेतलं आहे. त्यानंतर सव्वाशे ग्रॅम कोवळ्या पारंब्या आहेत, थोडी मेथीदाणा आहे अर्धा चमचा आणि एक चमचा कलोंजी. दोनशे पन्नास ग्रॅम खोबऱ्याचं तेल पातेल्यामध्ये टाकलं आणि साधारण सव्वाशे ग्रॅम त्या कोवळ्या पारंब्या आहेत आणि तेलाच्या तीन पट पाणी टाकायचं आहे. हे तेल आपल्याला सिद्ध करून घ्यायचं आहे. हे तेल केसांसाठी खूप गुणकारी असतं. केस खूप चांगले वाढतात, गळत नाहीत. आणि यामध्ये लगेच ह्या सव्वाशे ग्राम घेतलेल्या कोवळ्या पारंब्या टाकायच्या आहेत आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत हे तेल सिद्ध करून घ्यायचं आहे. साधारण वीस एक मिनिट लागतात. थोडं मीडियम याच्यावर करायचं गॅसवर, म्हणजे सगळा मुळ्यांचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो. छान उकळी आली आहे. पाणी सगळं उडून जाईल, आटेल आणि खाली फक्त तेल राहील. असं तेल राहत आहे असं लक्षात आल्यावर आपल्याला मुळ्या सगळ्या काढून घ्यायच्यात. मी कोरफड दाखवली नाही कारण मी कोरफड ऐन वेळेस कापून आणली आहे. आता थोडं अजून पाण्याचा अंश त्यामध्ये आहे, तरी मी लोखंडाच्या कढईमध्ये हा जो अर्क आहे याला घेतला.
आणि छान थोड्या वेळ बारीक गॅसवर याला उकळू द्यायचं आहे, जेणेकरून पाण्याचा अंश सगळा जाईल. आणि पाणी पूर्ण आटत आल्यानंतर त्यामध्ये मेथीदाणा टाकायचा आहे. मेथीची पूडही करू शकतो आपण. ही जी आणलेली कोरफड आहे ही आहे साधारण अर्ध पान, त्याचा गर काढला होता मी, एक वाटी गर असेल छोट्या वाटीने. कलोंजी सगळ्यात शेवटी टाकायची आहे. गॅस बंद केल्यानंतर कलोंजी टाकायची आहे. कोरफडमुळे केस असे सिल्की होतात छान. आता कलोंजी टाकली आहे. वडाच्या पारंब्या ज्याप्रमाणे मजबूत असतात, सूर पारंब्या खेळल्या तरी आपण पडू शकतो पण पारंबी कधी तुटत नाही, तसं हे कोवळ्या पारंब्याने सिद्ध केलेलं तेलसुद्धा केसांसाठी खूप चांगलं असतं. याला थंड होऊ द्यायचे. रात्रभर याच्यावर झाकण ठेवून कढई तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी हे तेल काचेच्या बरणीमध्ये गाळून घ्यायचं. गाळून घेतलं नाही तरी चालेल, कोरफड, कलोंजी, मेथीदाणा त्यात राहिला तरी चालेल, पण मी गाळून घेतलं. आणि हे तेल नंतर काचेच्या बरणीत ओतल्यावर झाकण लावून ही बरणी आठ ते पंधरा दिवस साधारण उन्हामध्ये ठेवायची आहे. आणि नंतर हे तेल आपण वापरू शकतो. आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा जर केसांना केसांच्या मुळाशी मालिश केली ह्या तेलाने तर केसामध्ये कोंडाही होत नाही आणि केस मजबूत होतात पारंब्यांप्रमाणे. पंधरा दिवस उन्हात ठेवता नाही आलं तरी कोवळं ऊन असेल तरी सात आठ दिवस जरी झाले तरीही तेल हे नंतर तुम्ही वापरू शकता. ह्या ज्या पारंब्या काढल्या होत्या यालासुद्धा थोडंसं तेल आहे. हे तेल आता मी हाताला लागलेलं जे तेल आहे हे डोक्याला लावून घेणार आहे केसांना.
म्हणजे तेही वाया जाणार नाही. असे हे सिद्ध तेल तुम्ही नक्की करून पहा. जर कोवळ्या पारंब्या तुम्हाला भेटल्या तर हे आपण सहज बनवू शकतो. आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. नमस्कार.